And it goes to Mister Shekhar Patil. Shekhar Patil, thank you so much. Next.
Swarajya group Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष खासदार धनंजय महाडिक, युवा शक्तीचे राधानगरी तालुका अध्यक्ष, B S P builders and developers कंपनीचे चेअरमन आणि राधानगरी तालुक्यातील एक सामाजिक कार्यकर्ते माननीय शेखर पाटील भैयासाहेब यांना दिल्ली येथील नामांकित ओराब्लिज कंपनीमार्फत देण्यात येणारा फ्लोटिंग सक्सेस बिझनेस अवॉर्ड हा विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. शेखर पाटील भैयासाहेब गेली दहा ते पंधरा वर्षे समाजामध्ये सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा अशा विविध क्षेत्रांमध्ये भरीव आणि उल्लेखनीय सामाजिक कार्य करत आहेत. त्यांच्या या समाजकार्याची दखल घेत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री अमिषा पटेल हिच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान सोहळा नुकताच पार पडला. शेखर पाटील भैयासाहेब यांना मिळालेल्या या विशेष पुरस्कारामुळे शेखर भैया प्रेमी चाहते उत्साहात आहेत. तसेच समाजातील विविध स्तरांवरून भैयासाहेबांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.